आज मार्केटमधून दोन पॅकेटं मशरूम आणलेले आहे आणि ते मशरूम आता मी गरम पाण्यामधून काढणार आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे ते धुवून निघतात आणि घाण वगैरे काही काळी असेल चिकटलेले तर ते निघते. कोमट पाणी आणि मीठ टाकलेलं आहे. हे बघा, मस्त स्वच्छ धुवून पण निघालेले आहेत. असं थोडंसं बॉईल करायचं पाणी, जास्त नाही घ्यायचं गरम. आणि असे हलवून हलवून ते पूर्ण घाण काढून टाकायची, काही चिपकलेले वगैरे असेल तर. बघा, सगळं निघालेलं आहे, स्वच्छ झालेले आहेत आणि मस्तच बघा व्हाईट व्हाईट झाले. आणि आता ते गाळून घेऊया आपण. जास्त गरम पाणी नाही करायचं, थोडंसं कोमट झालं की गाळून घ्यायचं ते. आणि असे आपण तुकडे करणार आहोत छोटे छोटे, जवळजवळ अर्धा किलो असतील. आणि तुकडे केले पूर्ण असे छोटे छोटे, जसे आपल्याला पाहिजे तसे पीस करून घ्यायचे. आणि त्याच्यासाठी आपण आता लसूण, कांदा, टोमॅटो चिरलेले आहेत. तेल गरम करून त्याच्यामध्ये पहिले लसूण टाकलेले आहे, कांदा टाकूया. कांदा जरा नरम झाला की थोडं फ्राय करूया, की कांदा थोडा नरम झाला की नंतर टोमॅटो टाकायचे आहेत. आणि कांदा लवकर नरम होण्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकलं की कांदा लवकर नरम होतो, शिजला जातो. असे छानपैकी गरम पाण्यातून काढले, त्याच्यानंतर मी पुन्हा थंड पाण्याने धुवून घेतले. छान मशरूम दिसत आहेत दिसत आहेत बघा, छान पीस मस्त झाले आणि खायला पण छान लागतात, टेस्टी अगदी. कांद्यामध्ये मीठ टाकलं ना की लवकर कांदा शिजला जातो, नरम होतो. मीठ टाकून घेऊया. आता आपण मसाले टाकूया, टोमॅटो टाकूया ते नंतर मसाला टाकूया. टोमॅटो पण जरा नरम झाले नरम झालेले आहेत तर मसाले टाकूया. घरगुती मसाला आहे, थोडा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे अंबारीचा, थोडी हळद टाकलेली आहे. आता थोडा गरम मसाला टाकूया आणि किचन किंग मसाला, हे दोन मसाले ॲड करायचे आहेत. थोडंसं टाकलेलं आहे गरम मसाला, किचन किंग मसाला टाकूया थोडं.
आणि थोडं तेलामध्येच मसाले फ्राय करून घेऊया घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला मशरूम टाकायचे आहेत. तेलामध्ये मसाले फ्राय झाले की एक थोडी वेगळीच टेस्ट येते. अशा प्रकारे बघा तुम्हीसुद्धा करून भाजी आणि नक्की मला सांगा. तो मशरूम टाकूया. ते आपण फोडी करून घेतलेले आहेत ते पूर्ण मिक्स करायचे टोमॅटो कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये. मस्त फ्राय करूया. मग छान कलर आलेला आहे. थोडे फ्राय करून झाले की झाकण ठेवूया. मग सगळे मिक्स झालेले आहे ग्रेव्ही. वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला भाजी ही. झाकण लावून ठेवूया. आता झाकण ठेवून मला दहा मिनटे झालेले आहेत. आता काढत आहे बघा, छान त्याचंच पाणी सुटलेलं आहे. मी पाणी नाही टाकलेलं आहे. मशरूम फक्त गरम पाण्यातून काढून घेते तेवढेच. पण टोमॅटो कांद्याला पाणी सुटलेलं आहे, मशरूमला पण पाणी सुटलेलं आहे. छान ग्रेव्ही झालेली आहे, मस्त टेस्टी लागत लागते. बघा तुम्हीसुद्धा करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोन प्रकारे भाजी होते, अशा प्रकारे पण आणि वाटण लावतो आपण चिकनला वगैरे, ते वाटण लावूनसुद्धा करू शकतो. मी कधी अशी करते, कधी तशी करते वाटण लावून, वेगवेगळी टेस्ट घ्यायची. आता यावेळेला मी अशी केलेली आहे, छान लागते भाजी. भाजी बहुतेक शिजलेली आहे आपली. बघा भाजी शिजून तयार आहे, बाउलमध्ये काढलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकूया आपण वरती चिरून. छान भाजी झालेली आहे, टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा असं करा, कधी वाटणाची करा आणि चिकनसारखीच लागते सेम नरम. नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी लागली मशरूम, कसं वाटले भाजी मशरूमची, नक्कीच सांगा.